पाच वाजेपर्यंत आपले सगळे बटन दाबून घ्या. सहा वाजे, माफ करा, सहा वाजेपर्यंत नाही, अजिबात नाही. या वेळेला मी आणि ऐका ऐका, या वेळेला मी कैलास शेटना सगळ्या मशनी बदलून घेतल्या. हा, त्या जुन्या मशनी ठुल्याच नाही चौदाच्या आणि एकोणीसच्या. एक मशीन जुनी नाही शिवाजीराव, आता सगळ्या मशनी नव्या आणल्या. मशीन मध्ये घोटाळा नाही होऊ शकत आता काही. आणि तुमची इतकी ताकद असल्यावर घोटाळा होऊ शकतो का? अरे रे रे रे, मी सकाळी सकाळी मारुतीचं दर्शन घेऊन निघतो. जय बजरंगबली, तोड दुश्मन की नदी. आता काळजी नाही राहिली काही. इतकी सगळी ताकद माझ्या पाठीशी असल्यावर काय बालबाका करू शकतो तो. पण खोटं बोलायला नाही पटायचं, म्हणून काळजी घ्या म्हणतो. हा, ते काहीही करेल. हा, म्हणून मी आपल्याला विनंती करतो, राहुल गांधी साहेबांनी अतिशय चांगले काम केलं. मला जाता जाता एकच मिनिटं घ्यायचं आहे की त्यांनी पायी पदयात्रा केली. कशासाठी? कन्याकुमारी पासून ते काश्मीरपर्यंत, मणिपूर पासून ते मुंबईपर्यंत हजारो किलोमीटर पायी प्रवास केला. एकच कारण होतं, महात्मा गांधी जेव्हा बॅरिस्टर बनून आले, आपल्या देशामध्ये फिरले रेल्वेमध्ये, आणि आमच्या माया भगिनीमध्ये, लोकांमध्ये, शेतकऱ्यांमध्ये काय